हिंदू धर्मावर एकीकडे चहूबाजूंनी आक्रमक होत असताना महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायामुळे हिंदू धर्म जिवंत असल्याची भावना आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केली. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या वैकुंठागमनाचे 375वे वर्ष आहे. त्याचे औचित्य साधून कल्याणातील वारकरी संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संयुक्त विद्यमानाने अखंड हरिनाम सप्ताहाचे कल्याणात आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी उपस्थितांशी संवाद साधताना त्यांनी ही भावना व्यक्त केली. साधारणपणे 30 वर्षापूर्वी आपण या वारकरी संप्रदायाच्या संपर्कात आलो आणि आपली संपूर्ण विचारधाराच बदलून गेली. तर उंबर्डे गाव असो, सापर्डे असो की बारावे, वारकरी संप्रदायामुळे या गावांचा विकास झाला असल्याचेही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी सांगितले. तर या हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांचे कीर्तन या ठिकाणी होणार आहे. या दिग्गज कीर्तनकारांच्या मुखातून ही संतवाणी ऐकण्याची सुवर्णसंधी कल्याणातील अध्यात्मप्रेमी नागरिकांनी गमावू नये असे आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर यांनी केले आहे. 13 ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अखंड हरिनाम सप्ताहात देहू येथील गाथा मंदिराचे अध्यक्ष ह.ब.प. गुरुवार्य पांडुरंग महाराज धुले, ह.ब.प. यशोधन महाराज साखरे, ह.ब.प. ज्ञानेश्वर महाराज शिंदे, ह.ब.प. प्रमोद महाराज जगताप यांचे कीर्तन होणार आहे. यावेळी विधानसभा संघटक प्रभुनाथ भोईर, उपशहर प्रमुख सुनील खारूक, माजी नगरसेवक जयवंत भोईर यांच्यासह वारकरी संप्रदायातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
पती दिसलाच नाही पण सर्वांग कौशल्या जननी किती गाय सुंदर ते ध्यान नंदाचे अंगुंडलिका पाठी उभे असे. असा देखना देख सांगू अक्का तुला, हो तू माझी थोडीशी गोष्ट ऐक. आणि त्याच्याबरोबर अक्का अक्कानी केळे, केळे म्हणजे थोडी, हो अक्कानी केळे चिकन्ना म्हणजे अक्कानी केळे चिक, हो आणि त्याच्याबरोबर लग्न लावून टाक. सगळ्या संतांनी लग्न तुकाराम महाराजांनी लावलं, घर रिजी झाले पट्टराणी बळे आणि त्याच्याबरोबर लग्न लाव. आणि काय सांगू, आणि ध्वनी म्हणजे आवाज. अगं वाटलं की मीच याच्या बरोबर लग्नाच्या माध्यमातून पूर्ण करावी म्हणून मी त्याच्या.
ज्ञानेश्वर
पुंडलिका हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर हर बोल बजरंग बली के.
कल्याण शहर वारकरी संप्रदायाच्या वतीने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या 375 जे वैकुंठ गमन आहे त्यानिमित्तानं आपण इथे हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे. दिनांक 6 तारखेपासून हा सप्ताह चालू आहे, तर 13 तारखेपर्यंत हा सप्ताह चालू असणार आहे. सकाळपासून काकड्यापासून सुरुवात होते, गाथापारायण, भजन वगैरे सर्व हरिपाठ आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार यांची सेवा इथे आपण कल्याणकरांच्यासाठी अर्पण केलेली आहे. समस्त कल्याणकर बंधू भगिनींनी ह्या हरिनाम सप्ताहाचा म्हणजे इथे हजेरी लावून ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. ह्या सप्ताहामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण कीर्तनकार बोलवलेले आहेत ते त्या त्या क्षेत्रातील दिग्गज असल्यामुळे कल्याणकरांना एक पर्वणी आहे की ह्या दिग्गज कीर्तनकारांच्या तोंडून जी संतवाणी बाहेर पडणार आहे किंवा जी वाणी बाहेर पडणार आहे त्याचा कल्याणकरांना फार मोठा उपयोग होणार आहे. आणि एक वैकुंठ गमनाच्या 375व्या सोहळ्याची कल्याणकरांतर्फे महाराष्ट्रातील जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या सर्व शिष्यांना, त्यांच्या संप्रदायालाही आपण एक भेट त्यांना दिलेली आहे. याचा सुंदर नीटनेटकं आयोजन कल्याण शहर वारकरी संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आणि कल्याणातील सर्व वारकरी बांधव यांच्या वतीने केलेले आहेत.